आज आपण चिकन बिर्याणी पाहू. हे चिकन अर्धा किलो आणलेलं आहे. तर हे तांदूळ पावशेर घेतलेले आहेत, दोनशे पन्नास ग्रॅम. ते धुवून ठेवलेत असे मस्त, एक पाच मिनटं झाली धुतलेले आहेत, छान तांदूळ आहेत. तर ह्याला आता मी हे लसूण पेस्ट लावणार आहे आणि दही थोडं लावणार आहे. ह्याला चोळून ठेवायचं आहे सगळ्या पीसनं. त्याच्यानंतर हे दही घालायचं आहे त्याच्यावरती, ते सर्व लावून घ्यायचं आहे. चिकनला मॅग्नेट करून ठेवायचं आहे, एक पंधरा मिनिट मिनटासाठी झाकून ठेवायचं आहे. कुकरमध्ये दोन चमचे तूप घालणार आहे मी. थोडा कांदा घालायचा चिरून, हळद एक चमचा घालायचे, चिकन त्यात घालायचं आहे, पूर्ण हलवून घ्यायचं, मीठ घालायचं आहे, परत हलवून घ्यायचं आहे. गरम केलेले एक वाटी पाणी त्यात घालायचं आहे. शिट्टी काढून घ्यायची आहे. आपले खूप चिकन शिजलेलं आहे खूप छान. तर आता रस होण्यासाठी त्यात थोडं गरम पाणी घालते, एकदा एकसारखं करून गॅस पुन्हा लावते. आपले हे बिर्याणीचे तांदूळ भांडभर झालेले आहेत, तेवढंच मी पाणी दोन भांडं ठेवलेले आहे. तर आपण आता हे सर्व काढून घ्यायचं आहे. कुकरमध्ये एक चमचा तूप घालते, एक चमचा तेल घालते, जिरे अर्धा चमचा घालते, कांदा घालते, दोन कांदे चिरलेले घालते, टमॅटो घालते, हळद अर्धा चमचा घालते, लाल तिखट तीन चमचे घालते, कांदा लसूण मसाला तीन चमचे घालते. चांगलं एकसारखं हलवून घेऊन भाजून घ्यायचा आहे कांदा. मीठ अर्धा चमचा घालायचा आहे. पुदिना घालायचा आहे. अर्धी गड्डी वा चिरलेले आहे मी, धुवून स्वच्छ घेतलेले आहे, ते सर्व घालायचं आहे. चांगलं भाजून घेतलेलं आहे कांदा. आता यातला थोडासा कांदा बाजूला काढायचा आहे, जो आपल्याला वरती घालायला लागणार आहे. त्याच्यावर निम्मे तांदूळ हे धुतलेले घालायचे, पसरून घ्यायचे ते. त्याच्यावर हे आपलं चिकन घालायचं आहे शिजलेलं. थोडं चिकन मी काढून घेतलेलं आहे आपल्याला र भाजी करण्यासाठी. त्याच्यावर हा मसाला घालून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर पुन्हा तांदूळ घालून घ्यायचे, त्यात राहिलेले सगळे तांदूळ बिर्याणीचे घालून घ्यायचे. सगळीकडे पसरून घ्यायचे. हे आलं लसूण पेस्ट पसरून घ्यायचे एक चमचाभर सगळीकडे. दही दोन चमचे घालायचे आहे, सगळीकडे पसरून घ्यायचं आहे. यात बिर्याणी मसाला घालून घ्यायचा आहे, कोणताही बिर्याणी मसाला चालेल. ते सर्व बाजूला पसरून घ्यायचं आहे. याच्यामध्ये जे तांदूळ आपण घातले त्याच्या मापानं एक दोन भांडी, एका भांड्याला आपण तांदूळ घातले, दोन भांडी पाणी घालायचं आहे, गरम पाणी. थोडं कमी घातलं तरी चालेल. यात कोथिंबीर घालायची आहे.
एक शिट्टी द्यायची. कुकरला एक शिट्टी द्या. खूप सुंदर बिर्याणी होते आणि रसभाजी किंवा रस्सा आणि चिकन खूप सुंदर होते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बिर्याणीचा आनंद घ्या. धन्यवाद.